आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी राजकीय गोटातनं. युतीमध्ये ऑल वेल, आगामी निवडणुकीसाठी पक्ष वाढवा. अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री आणि जिल्हाध्यक्षांच्या बैठकीमध्ये हे आदेश दिलेत. महायुतीच्या बैठकीतील निरोप घेऊन राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे हे देवगिरीवरती गेलेत. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. युतीमध्ये सगळं काही व्यवस्थित आहे असं सांगण्याचा प्रयत्न आहे. आगामी निवडणुकीसाठी पक्ष वाढीसाठी काम करा अशा सूचना त्यांनी केल्या. तर राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सोमवारी सुरुवात झाल्यानंतर पहिले दोन दिवस वादात कोणतीही विधेयक अशी विशेष चर्चा झालेली नाहीये. तर दुसऱ्या दिवशी अबू आझमी यांनी औरंगजेबाबाबत केलेल्या विधानाचे पडसाद दोन्ही सभागृहात उमटले. तर सभागृहाबाहेर मुंडेंचा राजीनामा आणि संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भात चर्चा हाच विषय होता. आजचा तिसरा दिवस माणिकराव कोकाटेंमुळे वादळी राहण्याची शक्यता आहे. असं असलं तरी आजच्या कामकाजात सुरुवातीच्या सत्रात प्रश्नोत्तर होतील. तसंच दुसऱ्या सत्रात वस्तू आणि सेवा कर संस्था यांचा दोन हजार तेवीस चोवीसचा वार्षिक अहवाल तसंच राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोग यांचा दोन हजार बावीस तेवीसचा वार्षिक अहवाल सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात येईल. त्यानंतर काही लक्षवेधी आमदारांकडून मांडण्यात येतील. दरम्यान आज तरी सुरळीत कामकाज होतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण बघतोय गेले दोन दिवस हे प्रचंड वादळी ठरलेले होते. दोन दिवसातील सगळ्यात महत्त्वाचा कालचा दिवस होता, कारण एकीकडे मंत्री असलेल्या धनंजय मुंडे यांचा राजीनामा देण्याची नामुष्की सरकारवरती येणं आणि त्याआधी घडलेली दुर्घटना, त्या दुर्घटनेवरनं विरोधकांनी आणि सर्वसामान्य नागरिकांनीही रान उठवलं होतंच. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर आता बनावट कागदपत्रांच्या आधारे सदनिका लाटल्याप्रकरणी दोन वर्षांची शिक्षा झालेले कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्यावरही राजीनाम्यासाठी दबाव वाढलाय. त्यांच्या शिक्षेच्या स्थगिती अर्जावरती आज जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणी होऊन निकाल दिला जाण्याची शक्यता आहे. या प्रकरणामध्ये त्यांना आधीच दोन वर्षाचा कारावासाची शिक्षा झालेली होती, मात्र एक लाखाच्या जात मुचलक्यावर ते सध्या बाहेर आहेत. आज मात्र त्या संदर्भात काय निर्णय होतो पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आल्यानंतर ते फोटो समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. त्यानंतर त्याच्या निषेधार्थ बीड जिल्हा बंदची हाक काल देण्यात आली होती. यामध्ये जनभावनेचा उद्रेक झालेला पाहायला मिळाला. आता आजही जालना, धाराशिव, लातूर जिल्ह्यातील विविध ठिकाणी आंदोलनाची हाक देण्यात आली आहे.
तर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर आणि काल दिवसभर झालेल्या घडामोडींनंतर रात्री धनंजय मुंडेंनी अजित पवारांची भेट घेतली आहे. देवगिरी बंगल्यावरती अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये भेट झाली. राजीनाम्यानंतर काल दोघांची भेट झाली असून भेटीत नेमकी काय चर्चा झाली याबद्दल स्पष्टता देण्यात आलेली नाहीये.